लाडक्या बहिणींना बजेटनंतर दरमहा एकवीसशे रुपये मिळणार. नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर आणि MAHARASHTRA UPDATE GURU या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ती माहिती म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आणि निष्कर्षात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून दिलेले पैसे परत घेतले जाणार का? तर ए टू झेड पूर्णपणे संपूर्ण आणि खरी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडंही स्किप न करता. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प काढून बजेट काढणार, त्यानंतरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार असल्याचे वक्तव्य राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले आहे. महायुतीने विधानसभाच्या निवडणुकीच्या प्रचारावेळी लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये दिले जातील असे आश्वासन दिले होते. या पार्श्वभूमीवर विखे पाटील यांनी लाडक्या बहिणींना वाढीव रक्कम देण्यात येणार आहे असे सांगितले आहे व हे वक्तव्य शिर्डीत मतदारसंघाच्या वतीने आयोजित जाहीर नागरिक सत्काराच्या कार्यक्रमात विखे पाटील यांनी लाडकी बहीण योजनेबाबत वक्तव्य केले आहे. या योजनेचा जानेवारीचा हप्ता सव्वीस तारखेपूर्वीपासून मिळण्यास सुरू होईल अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ताई यांनी नुकतीच दिली आहे. त्याचबरोबर सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार सातशे नव्वद कोटी रुपये महिला व बालविकास विभागाकडे सुपूर्द केले आहेत. दोनच दिवसापूर्वी शिर्डीत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अधिवेशनात ladki bahin yojana यापुढे सुरू राहणार असल्याचं निर्वाळा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं आहे. आतापर्यंत नऊ हजार रुपये जमा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू केली आहे. या योजनेत पहिले दोन हप्ते एकत्रितपणे ऑगस्ट महिन्यात देण्यात आले होते. त्यानंतर डिसेंबरपर्यंत पंधराशे रुपयाप्रमाणे महिलांना एकूण नऊ हजार रुपये मिळाले आहेत. आता आपण सगळ्यात पहिला पहिला पॉईंट क्लिअर करूया. पहिला पॉईंट म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? तर बघा मित्रांनो, आपण आत्ताच पाहिलेल्या माहितीनुसार मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प केला जाईल, त्याच्यानंतर बजेट काढलं जाईल, त्याच्यानंतरच म्हणजेच मार्च महिन्यात तुम्हाला एकवीसशे रुपये येतील. मार्च महिन्यापर्यंतचे म्हणजे जानेवारी ते मार्च पर्यंतचे हप्ते जे आहेत ते तुम्हाला फक्त पंधराशे रुपयांचे येतील. मार्च महिन्याच्या पुढचे हप्ते जे आहेत ते एकवीसशे रुपयांचे येतील. पहिला पॉईंट तर आता क्लिअर झाला. आता आपण दुसरा पॉईंट बघूया. निष्कर्षात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून आता पैसे परत घेतले जाणार का? खोटी माहिती देऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून या योजनेअंतर्गत मिळालेले संपूर्ण लाभ परत घेतले जाईल असे राज्याचे महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे ताई यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. कालच मंगळवारी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. लाडकी बहीण योजनेवरील शासनाची भूमिका स्पष्ट केली. खोटी माहिती देऊन काही महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. या महिलांना मिळालेले पैसे सरकार परत घेणार काय असा प्रश्न पत्रकारांनी केला. त्या प्रश्नावर आदिती तटकरे म्हणाल्या, ज्या महिलांनी खोटी माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला त्यांच्याकडून पैसे परत घेतले जातील आणि सरकारी तिजोरीत जमा केले जातील. हे पैसे लोकउपयोगी लोककल्याणकारी कामासाठी विविध योजनांसाठी वापरले जातील असं स्पष्टपणे आदितीताई तटकरे पत्रकारांशी संवाद साधताना बोलले. आता बघा, अर्जाची पडताळणी करणार. राज्यातील साडेचार हजार महिलांनी स्वतःहून पुढे येऊन आपले अर्ज मागे घेतले आहेत. मात्र अजूनही अनेक महिला चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेत आहेत. यावर आदितीताई तटकरे म्हणाल्या, सरकारची स्वतःची स्वातंत्र्य पडताळणी व्यवस्था आहे. त्या अंतर्गत आम्ही परिवहन विभागाशी समन्वय साधून काम करत आहोत. ज्या महिलांनी निष्कर्षात बसत नसतानाही या योजनेचा लाभ घेतला त्यांच्या अर्जाची पडताळणी स्वतंत्र व्यवस्थेद्वारे केली जाईल, असं अदितीताई तटकरे म्हणाल्या. विशेषतः ज्या महिला लग्न करून राज्याबाहेर गेल्या आहेत किंवा ज्या महिलांना राज्याबाहेर राहत आहेत, तसेच गेल्या पाच महिन्यात ज्या महिलांना सरकारी नोकरी मिळाली आहे त्याची यादी या अर्ज पडताळणी प्रक्रियेद्वारे समोर येईल. त्यामुळे निश्चितच अशा महिलांकडून पैसे परत घेतले जातील. महिलांनी स्वतःहून पुढे यावे. चुकीची माहिती देऊन या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांनी स्वतःहून पुढे येऊन आपले अर्ज मागे घ्यावे, असे आवाहन आदित्याई तटकरे यांनी केले आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांना काही टेन्शन नाही, त्यांना एकवीस रुपये कधी मिळणार मी व्हिडिओच्या स्टार्टिंगमध्ये सांगितलं आहे. पण आता प्रश्न आहे अपात्र बहिणींचा. तर आता ज्या महिला अपात्र आहेत अशा महिलांना अर्ज मागे घ्यावेच लागणार आणि नाही घेतले तरी शासनाच्या पडताळणीमध्ये ते समोर येतील व तेव्हा त्यांचे पैसे काढून घेतले जातील. तर असा होता आपला आजचा लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि या व्हिडिओतून तुम्हाला खूप सारी माहिती मिळाली असेल अशी आशा करतो. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.